जसजशी गणपती बाप्पांच्या आगमनाची वेळ जवळ येईल ना, तसतसं मन आणि वातावरण खूप प्रसन्न राहतं. तर अशाच प्रसन्न वातावरणात प्रसन्न मनाने आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे मोदक करणार आहोत. आज आपण तांदळाच्या पिठीचे उकडीचे मोदक करणार आहोत. त्यासाठी एक बाऊल खोबऱ्याचा किस घेतला आहे आणि अर्धा बाऊल गूळ घेतला आहे. पहिला आपण सारण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर यामध्ये गूळ घालायचा आहे. ज्या भांड्याने तुम्ही खोबऱ्याचा किस घ्याल त्याच भांड्याने अर्धा भांडा आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे खोबऱ्याच्या किसाच्या निम्मे गूळ घ्यायचा आहे. गूळ पातळ करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक अजिबात बनवायचा नाही, तर गूळ फक्त पातळ करून घ्यायचा आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता गूळ पातळ झाला आहे. आता यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घालून घेऊ. खोबऱ्याचा किस घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे हे छान कोरडं असं सारण तयार होईल आणि एकदम परफेक्ट रेडी होईल. अशा प्रकारे जर तुम्ही सारण तयार केलात तर जे मोदक तुम्ही तयार करता ते एकदम चवीला छान होतात आणि बरेच दिवस टिकतात. तर आता यामध्ये मी 1 चमचा सुंठ पावडर, 1 चमचा वेलदोडा पावडर आणि 1 चमचा भाजलेली खसखस घातली आहे. हे मिक्स करून घेऊ. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ आणि गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊ, कारण सारण गार होणं खूप महत्त्वाचं आहे. आता उकड काढण्यासाठी इथे मी रेडीमेड तांदळाचं पीठ घेतलं आहे. 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध लागणार आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध दोन्ही मिक्स करून घेऊ. तुम्हाला जर हवं असेल तर इथे तुम्ही फक्त पाण्याचा देखील वापर करू शकता, दूध स्किप केलं तरी देखील चालेल. यामध्ये आता अर्धा चमचा तूप घालायचा आहे आणि 1 छोटा चमचा साखर घालायची आहे. आणि आता हे उकळण्यासाठी गॅसवरती आपण ठेवून देऊ. यामध्ये आपण साखर याच्यासाठी घातली आहे कारण जेव्हा आपण मोदक तयार करतो तेव्हा त्याची पारी जी आहे ती सपक लागू नये, कारण आतलं सारण गोड असतं आणि पारीमध्ये आपण फक्त मीठ घातलेलं असतं, तर ते सपक लागू नये यासाठी आपण यामध्ये 1 चमचा साखर घातली आहे. त्यामुळे काय होईल की जी चव आहे ती व्यवस्थित मेंटेन होईल. तर आता यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, याला छान उकळी आली आहे. यामध्ये आता तांदळाचं पीठ घालू, एकसारखं मिक्स करून घेऊ. हे मिक्स केल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावरती प्लेट झाकून ही उकड 10 मिनिटांसाठी काढून घ्यायची आहे. प्लेट झाकू आणि 10 मिनिटांसाठी हे असंच ठेवून देऊ. फक्त गॅसची फ्लेम बंद करायची आहे हे तेवढं लक्षात ठेवायचं.
आता 10 मिनिट झाले आहेत. आता ही उकड आपण ताटमध्ये किंवा परातमध्ये ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित मळता येईल त्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. मी इथे ताटामध्ये घेतलं आहे. आता उकड खूप गरम असल्यामुळे तुम्ही अशा प्रकारे फुलपात्र, पेला, छोटा तांब्या किंवा जे पावभाजी स्मॅशर असतं त्याने देखील अशा प्रकारे मॅश करू शकता. त्यामुळे काय होईल, हे एकसारखं व्यवस्थित तयार होईल. उकड खूप गरम असल्यामुळे आपल्याला हाताला चटका बसेल, तर त्यासाठी अशा प्रकारे कोणत्याही भांड्याचा वापर करून तुम्ही हे पहिला सुरुवातीला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं हाताने मळण्यासारखं हे पीठ झालं की ते भांडं आपण साईडला ठेवून देऊ आणि हाताने मळून घेणार आहोत. इथे थोडंसं वाटीमध्ये तूप घेतलं आहे, थोडंसं पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये फक्त बोटं बुडवायची आहेत आणि हे पीठ चांगलं तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चांगलं मळून मळून ही कणिक तयार करून घ्यायची आहे. पाणी जास्त वापरायचं नाही. पाणी जर तुम्ही जास्त वापरलात तर ही कणिक पातळ होईल आणि मोदक व्यवस्थित जमणार नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आहे, फक्त पाण्यामध्ये बोटं बुडवायची आहेत आणि अशा प्रकारे एकसारखं मळून मळून ही कणिक आपण तयार करणार आहोत. अशा प्रकारे प्रेस करून करूनच मळायचं आहे, तरच तुमचे मोदक एकदम परफेक्ट चांगले होतील. खरी ताकद तर मळण्यामध्येच आहे. जसं उकड काढणं देखील महत्त्वाचं आहे, तसंच हे व्यवस्थित मळून घेणं देखील महत्त्वाचं आहे. आता मळून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालू आणि आणखी एकदा व्यवस्थित हे तूप सर्व ठिकाणी लावून घेऊ. कणकेला तूप व्यवस्थित सर्व ठिकाणी लागल्यानंतर तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी तुमच्या लक्षात येईल की किती मऊ, एकदम लोण्यासारखा किंवा कापसासारखा एकदम मऊ मऊ असं हे कणिक तयार झालं आहे. एकदम छान. जितकं तुम्ही प्रेस करून करून मळाल ना तितकं ही कणिक एकदम परफेक्ट तयार होईल. तर अशा प्रकारे हे रेडी झालं आहे. हातामध्ये गोळा घ्यायचा आहे, तो प्रेस करून पाहायचा, त्याला कोणत्याही प्रकारे चिरा जात नाहीत किंवा क्रॅक येत नाहीत. तर हे परफेक्ट रेडी झालं आहे. आता इथे एक मी बाऊल घेतला आहे, त्यामध्ये मोदकासाठी लागणारे गोळे मी एकदाच करून ठेवत आहे. एकदाच गोळे जर बनवून ठेवले की आपल्याला पटपट मोदक करता येतात. तर त्यासाठी इथे आपण पहिला गोळे बनवून ठेवणार आहोत. आणि जे सारण आपण गार करण्यासाठी ठेवलं होतं ते गार झालं आहे, त्याचे देखील मी गोळे बनवून घेतले आहेत. आता पाहताना हे असं वाटतंय जसं काही ते रसगुल्लाच ठेवला आहे, इतके छान हे गोळे तयार झाले आहेत. आता थोडीशी तांदळाची पिठी आणि थोडंसं तुपाचा वापर करून आपण मोदक तयार करणार आहोत. आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, मध्ये प्रेस करून थोडंसं तूप आणि थोडंसं तांदळाची पिठी लावायचं आहे. दोन्ही हातांचे दोन्ही अंगठे आतमध्ये घ्यायचे आहेत आणि बोट बाहेरच्या बाजूने ठेवायचे आहेत आणि अलगद प्रेस करत करत गोल फिरवत फिरवत त्याची पारी तयार करून घ्यायची आहे.
पारी तयार करून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पारी बाहेरच्या बाजूने पातळ करा, मधल्या बाजूने लगेच पातळ करण्यासाठी गडबड करू नका. मधला भाग थोडा वेळ अशा प्रकारे जाड राहू द्यायचा आहे. पारी जेव्हा साईडने एकदम पातळ एकसारखी तयार होईल ना तेव्हा आपण मधला भाग हळूहळू दाबून तो एकसारखा करून घेणार आहोत. दोन्ही हाताने गोल गोल फिरवत अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आणि ही पारी तयार करून घ्यायची आहे. पहिला सुरुवातीला वाटीसारखा आकार द्यायचा आहे. वाटीसारखा एकसारखा आकार व्यवस्थित झाला की मधून जिथे जाड राहिला आहे तिथून हळूहळू आपण प्रेस करून एकसारखं करून घेणार आहोत. पारीचा मधला भाग थोडासा जाड पाहिजे, खूप नाही, कारण पातळ जर झाला तर काय होतं, जेव्हा आपण यामध्ये सारण भरून मोदक उकड तेव्हा उकड काढताना मोदक फाटण्याची शक्यता असते किंवा चाळणीला खालच्या बाजूने चिकटून बसतात. तर असं होऊ नये यासाठी खालचा भाग किंचितसा जाड पाहिजे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात अशा प्रकारे बोटाला तूप लावायचं आहे. 2 नंबरचं बोट आतल्या बाजूने पहिल्या आणि तिसऱ्या बोटाने पारीला चिमटा काढायचा आहे आणि अशा प्रकारे कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. कळ्या तयार करताना कळ्यांची तोंड एका साईडला ढकलायची आहेत, म्हणजेच एका साईडने करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अगदी सावकाश करायचं आहे. तुम्ही जर पहिला सुरुवातीला करत असाल तर अगदी 4 ते 5 कळ्यांचं जरी केलं तरी देखील चालेल. आता यामध्ये मी जे सारण होतं त्याचं गोळे करून ठेवले होते ना, ते अगदी 2 बोटानेच यामध्ये उचलून घातलेत. बोट अजिबात चिकट होत नाही, त्यासाठी अशा प्रकारे गोळे करून ठेवायचे सारणाचे, त्यामुळे पटकन आपल्याला मोदकामध्ये ते उचलून ठेवता येतात. आता सर्व कळ्या अशा एका बाजूला तोंड करून एकत्रित वरती त्यांचं टोक आणायचं आहे. अगदी अलगद हाताने दोन्ही हात फिरवत फिरवत सर्व कळ्यांचे तोंड वरच्या बाजूला आणून ते मिटायचे आहेत. अगदी सावकाश करायचं आहे, त्यामुळे मोदक एकदम परफेक्ट व्यवस्थित छान तयार होतात. आता वरच्या बाजूला कणकेचा भाग जास्त असेल तर तो अशा प्रकारे थोडासा कट करायचा आहे. बोटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि वरचा जो जाड भाग वाटतो तो थोडासा काढून घ्यायचा आहे. नाहीतर जेव्हा आपण मोदकाची उकड काढतो ना तेव्हा तो वरचं जे टोक तिथे जर जास्त कणिक असेल तर तो कच्चा राहतो, त्यासाठी एक्स्ट्रा जर तिथे कणिक असेल तर ती काढून घ्यायची आहे. आता या गोळ्यावरती मी सुती कापड झाकून ठेवते, त्यामुळे ते सुकणार नाही. दुसरी पद्धत तुम्हाला मी हा गोळा लाटून दाखवते. आता जसे आपण बोटाच्या मदतीने मोदकाच्या कळ्या करून मोदक तयार केलेत तसेच आता लाटून देखील आपण तयार करणार आहोत. तर थोडंसं गोळ्याला तूप लावायचं आहे आणि हे लाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा जाड नाही. तर अशा प्रकारे याच्या कळ्या पाडून घेऊ.
आणि सर्व कळ्या एका साईडला झुकवून घेऊ, त्यामुळे काय होईल, एकदम परफेक्ट कळीदार असे हे मोदक तयार होतील. तर आता आतमध्ये आपण सारण ठेवलं आहे, कळ्या देखील तयार झाल्या आहेत आणि अलगद हाताने अशा प्रकारे सर्व कळ्या एकत्र आणून दोन्ही हाताने गोल गोल फिरवायचं आहे आणि वरचं जे टोक एक्स्ट्रा येईल ना ते अशा प्रकारे काढायचं आहे किंवा याला मोदकाचं नाक देखील म्हणू शकता. तर आता इथे चाळणीमध्ये मी केळीचं पान ठेवलं आहे. केळीचं किंवा हळदीचं कोणतंही पान तुम्ही ठेवू शकता. फक्त पान ठेवताना थोडीशी चाळणीमध्ये अशी ओपन स्पेस ठेवा, त्यामुळे काय होईल, जी वाफ आहे ना ती वरती मोदकाला व्यवस्थित लागेल. जेव्हा आपण मोदक उकडण्यास ठेवतो तेव्हा अशा प्रकारे प्रत्येक मोदक पाण्यामध्ये बुडवून काढायचा आहे आणि मगच उकडण्यासाठी ठेवायचा आहे. त्यामुळे मोदक एकदम परफेक्ट व्यवस्थित उकडले जातात किंवा तुम्ही त्यावरती हाताने जरी पाणी शिंपडला तरी चालेल. आता पातेल्यामध्ये पाणी उकळलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवू आणि हे झाकून गॅस मध्यम आचेवरती ठेवून 10 मिनिटे वाफवून घेणार आहोत. आता 10 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मोदक एकदम परफेक्ट असे रेडी झाले आहेत. खूपच छान कळीदार असे मोदक रेडी झाले आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. फक्त अगदी हलक्या हाताने आणि हळूवार ही प्रोसेस करत राहा, त्यामुळे तुम्हाला मोदक अगदी परफेक्ट व्यवस्थित जमतील. तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.